श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. भक्त कोण असतो? तो जो फक्त देवळात फुलं वाहतो, की तो जो आपल्या मनात देवात स्थान टिकवतो? स्वामी समर्थ म्हणतात, हा माझा खरा भक्त. पण कोण आहे तो आणि काय आहे त्या भक्तीचं खरं स्वरूप? आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थ कोणाला माझा खरा भक्त म्हणतात आणि त्या भक्तीचं गूढ काय आहे. स्वामी समर्थ, अक्कलकोट स्वामी म्हणून ज्यांना आपण ओळखतो, हे दत्तावतार मानले जातात. 19व्या शतकात महाराष्ट्रात अक्कलकोट या ठिकाणी त्यांनी आपली दिव्यलीला प्रकट केल्या. त्यांचा वावर, त्यांची वाणी आणि त्यांचे कृतीतून प्रकट होणारे चमत्कार यामुळे ते लोकांमध्ये श्रद्धेचा विषय बनले. परंतु स्वामींना कधीच केवळ चमत्कारी बाबा म्हणून लोकांच्या श्रद्धेची अपेक्षा नव्हती. त्यांनी अनेक भक्तांना मार्गदर्शन केलं, त्यांच्या मनाच्या अडचणी सोडवल्या आणि मुख्य म्हणजे त्यांनी ख्या भक्तीची व्याख्या सांगितली. भक्ती म्हणजे काय? स्वामी म्हणतात, जो आपला अहंकार सोडतो, जो निष्काम सेवा करतो आणि जो संकटातही माझ्यावर विश्वास ठेवतो, तोच माझा खरा भक्त आहे. भक्ती म्हणजे केवळ नमस्कार नव्हे, ती आहे मनाची शुद्धता. भक्ती म्हणजे अर्पणभाव, स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून आपले जीवन त्याच्या चरणी समर्पित करणं. स्वामींच्या ख्या भक्ताची गोष्ट. एक वेळ अशी होती की अक्कलकोटमध्ये एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचं नाव होत गंगाधर. रोज तो स्वामींच्या दर्शनासाठी यायचा, पण कधीही काही मागायचा नाही. फक्त बसून त्यांच्या चरणांवर डोळे लावून ठेवायचा. एका दिवशी एका मोठ्या संकटात सापडला. पावसाने पीक उद्ध्वस्त केलं, कर्ज वाढलं, घर विकायची वेळ आली. लोक म्हणाले, स्वामींकडे जा, त्यांच्या चरणी माग, ते सगळं देतात. पण गंगाधर म्हणाला, मी देवाला मागण देण्यासाठी नाही, तर प्रेम देण्यासाठी जातो. ते माझ्या पाठीशी असतील, हेच पुरेस आहे. ही गोष्ट ऐकून स्वामी म्हणाले, हा माझा खरा भक्त, जो अडचणीतही मागत नाही, तर मला धन्य म्हणतो. भक्ती आणि श्रद्धेचं नातं. आजकाल आपण देवाकडे मागणं घेऊनच जातो, हे मिळू दे, ते व्हावं, प्रमोशन मिळू दे, आजारी नको व्हायला. पण ख्या भक्तासाठी देव म्हणजे आधार, मागण्याच यंत्र नव्हे. स्वामी समर्थ असं सांगतात की श्रद्धा ही परीक्षा घेते आणि जिथं मन स्थिर राहत तिथ भक्ती टिकते. स्वामींचा एक प्रसिद्ध वाक्य आहे, ज्या घरी माझं नामस्मरण आहे तिथं मी स्वतः जाऊन उभा राहतो. खरा भक्त कसा असतो? स्वामी समर्थ म्हणतात, जो अहंकार विसरतो तो भक्त.
जो दुसऱ्याच्या दुखात सामील होतो तो भक्त. जो संकटातही मलाच आठवतो तो भक्त. आणि जो मी काही करत नाही, सगळं स्वामी करतात असं म्हणतो तोच खरा भक्त. हे शब्द फक्त ऐकण्यासाठी नाही, तर जिवंत ठेवण्यासाठी आहे. आजच्या काळात भक्ती कशी करावी? आज मोबाईल, सोशल मीडिया, धावपळ यामध्ये आपण हरवतो. भक्ती आता काही लोकांसाठी फक्त व्हॉट्सॲप स्टेटसवर स्वामींचा फोटो टाकण्यापुरती उरली आहे. पण ह्या भक्तीचा अर्थ आहे मनाला स्थिर करणं, रोज थोडा वेळ देवासाठी देणं आणि जीवनात त्याच्या शिकवणीचा उपयोग करणं. एक वेळ ठरवा, 5 मिनिट, 10 मिनिट. फक्त स्वामींच्या चरणी मन लावा, त्यांच्या नामाचा जप करा आणि सर्वात महत्त्वाचं, त्यांच्या शिकवणीनुसार वागा. भक्तीची परीक्षा आणि फळ. स्वामी समर्थांनी अनेक भक्तांची परीक्षा घेतली. कधी वाटलं की ते रागावले, कधी वाटलं की त्यांनी दुर्लक्ष केलं. पण ते सर्व त्यांची भक्ती सिद्ध होण्यासाठी होत. एकदा एक भक्त दररोज 100 किलोमीटर चालत दर्शनाला यायचा. एका दिवशी थकून गेला आणि विचार केला, स्वामी काही देत नाही, आणि तो परत गेला. स्वामींनी तेव्हाच म्हटल, तू मला श्रद्धा म्हणून नाही, व्यवहार म्हणून मानतोस. स्वामींकडून काही मिळाल नाही तरीही ज्याच मन निःस्वार्थ प्रेम करत तोच खरा भक्त. आज तुम्ही विचार करा, आपण स्वामींचे भक्त आहोत का? की आपण फक्त स्वामींकडून काही मागणारे लोक आहोत? भक्ती म्हणजे स्वामी मला पाहिजे आणि मागणी म्हणजे मला माझ पाहिजे. जो म्हणतो स्वामी तू आहेस हेच पुरेसं आहे. स्वामी म्हणतात, हा माझा खरा भक्त आहे. स्वामी समर्थ. समर्थ स्वामी, माझ सार तुझ्याच चरणी अर्पण आहे. जर तुम्हाला ही कथा भावली असेल आणि तुम्हाला वाटत असेल की आपणही ह्या भक्तीच्या मार्गावर चालावं, तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये लिहा. जे खरे स्वामी भक्त असतील ते स्वामी समर्थ लिहून पुढे जा. आपण पुढच्या व्हिडिओत भेटू एका नव्या प्रेरणादायक गोष्टीसह. स्वामी समर्थ.